आपल्याला मार्गदर्शन करतात, आपल्यासाठी न्याय मागतात, तर आपण त्यांना मोर्चाच्या टायमाला आपली उपस्थिती खूप मोठ्या संख्येने दाखवली पाहिजे आणि भांड्यांचा संच हा सर्व महिलांना भेटला पाहिजे. कंपल्सरी अशी मधली तारीख त्यांनी ती वेगळी ठेवलेली होती, तसं न करता कंपल्सरी सगळ्या महिलांनी जेवढ्या महिलांनी फॉर्म भरले होते त्या महिलांना भांड्यांचा संच भेटला पाहिजे. किती महिला आजारी असतात, किती महिला डिलिव्हरीसाठी जातात, त्यांच्यातून ती अशी सुट्टी देत नाही हक्काची, तर आम्हाला एक पगारी हक्काची सुट्टी द्या. हप्त्यातून एक सुट्टी आम्हाला मिळालीच पाहिजे, की आमच्या हक्काची आम्हाला मान सन्मानाची वागणूक भेटली पाहिजे. कारण घर कामगार आता मला मी जेव्हा मोर्चाला पहिल्यांदा आले ग्राउंडवर तेव्हा मला दहा पाच महिला भेटल्या. मॅडम प्राजक्ता मीनाताई, आम्हाला त्या महिला म्हटल्या की तुम्ही जर मोर्चात सामील तर तुम्हाला आम्ही कामावरून काढून टाकू. त्या घरी निघून चालल्या होत्या. त्यांना म्हटलं नाही सर आणि मी तिथे येईल, तिथे त्यांच्याशी बोले की असं न करता आम्ही तिथे येऊ, तिथे बोलू तुमच्या मालकांशी. तेव्हा त्या महिलेच्या बसून त्या चालल्या होत्या निघून. हे असं न करता आपली एकजूट आपण दाखवली पाहिजे, एकजुटीने आपण राहिलं पाहिजे, आपल्या मागण्यांसाठी आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. प्रत्येकाने फक्त भांडे घेऊन नाही, आपल्या मुलांना स्कॉलरशिप भेटली पाहिजे, आपल्याला घरकुल भेटलं पाहिजे, आपल्याला शंभर कोटीचा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. जसं बांधकाम मजुरांना सगळ्या योजना लागू केल्या तसंच आमच्या घर कामगार करणाऱ्या महिलांना पण त्या योजना लागू केल्या पाहिजे आणि नोंदणी साठच्या पासष्ट केली पाहिजे. कितीक महिला मी शिंदे कॉलनीत फॉर्म भरते तर कितीक वयस्कर महिला आहे, कितीकांची मुलं व्यसनाच्या अधीन गेलेले, त्यांचे पती व्यसनाच्या अधीन गेलेले, काहींना पती नाहीये पण त्या महिला काम करतात. त्या नेहमी बोलतात, ताई आम्ही एवढे दिवस झाला नोंदण्या करतो पण आता आमचं वय झालं तर आमच्या नोंदण्या नाहीये. तर सरकारकडे आमची ही मागणी की पासष्ट वर्षापर्यंत त्यांची नोंदणी करून घ्या, त्यांना घरकामामध्ये समाविष्ट करून घ्या. खूप अशा महिला आहेत त्यांना खूप गरज आहे की त्या त्यांचा पगार झाल्याशिवाय त्यांची चूल पेटत नाही, त्यांचा पगार झाल्याशिवाय मुलांना त्या कपडे घेऊ शकत नाही, म्हणजे त्या पगारात त्यांचं काहीच भागत नाही. तरी पण त्या महिला एक एक महिला दहा दहा पंधरा पंधरा घराचं काम करत असते. तर त्या महिलांना त्यांच्या हक्काची पेन्शन दिलीच पाहिजे, त्यांच्या घरकामगारांना सगळे दिवाळी बोनस दिलाच पाहिजे, सगळ्या महिलांना त्यांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, त्यांना एक पगारी सुट्टी दिली पाहिजे. ही आपली सरकारकडे मागणी आहे. सरकारने आपल्या मागणीचा मागण्या पूर्ण करावे म्हणून आपण सगळ्या एकजुटीने इथं आला आहोत. खूप म्हणजे कोणी बाराचं निघालंय, कोणी साडे अकराचं निघालंय, खूप वेळ घेत नाही, मला बोलायला संधी दिली म्हणून धन्यवाद.
मामा पाठिंबा देत दोन मिनिटं चला मामा, दोन मिनिटं फक्त.
यानंतर मी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे शहराचे सचिव कॉम्रेड कल्लासेठ यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
लाल सलाम, लाल सलाम.
इथे जमलेल्या माझ्या सगळ्या मोलकरीण घरकामगार बहिणी, ज्यांच्या श्रमावरती हा पूर्ण नाशिक जो आहे तो उभा आहे, त्या सगळ्यांना मी जय भीम आणि लाल सलाम पेश करतो. आपल्याला माहिती आहे की हे जे ऑफिसेसमध्ये बसलेले जे लोक आहेत, हे दहा ते सहा इथे कसं काय येऊ शकता? कारण त्यांच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये कोणी ना कोणी तुमच्यासारखं राबतंय, त्यामुळे ते इथे ऑफिसमध्ये येऊन बस बसू शकता आणि म्हणू शकता की आम्ही देशाची सेवा करतोय. हे काय म्हणतात की जे सैनिक बॉर्डरवरती जातात ते देशाची सेवा करतात, जे आमदार खासदार होतात ते देशाची सेवा करतात, त्याबद्दल काही दुमत नाही, ते देशाची सेवा करतातच. पण इथला जो घर कामगार आहे, इथला जो बांधकाम कामगार आहे, इथे ऊसाच्या शेतामध्ये राबणारा जो शेतकरी आहे, ते देखील सगळेचे सगळे देश सेवाची काम करतायत. ते काही फक्त स्वतःचे घर भरत भरत नाहीये. आपण सगळे इथे कशाला जमलेलो आहोत? आपण यांच्याकडून बंगला मागतोय का? आपण मोठी गाडी मागतोय का? आपण काय मस्त फिरायला काय गुवाहाटी वगैरेची ट्रिप मागतोय का? आपण काय मागतोय की आम्ही जे काम करतोय त्याचा आम्हाला प्रॉपर मोबदला द्या, योग्य तो मोबदला द्या आणि आम्हाला सन्मानाची वागणूक द्या. इथे आता कॉम्रेड बबलीने सांगितलं, कॉम्रेड मीनाताईंनी सांगितलं की आपण काय मागतोय. आपण म्हणतोय की आम्हाला आठवड्याची एक सुट्टी द्या. ज्या सगळ्यांच्या घरी आपण काम करतो त्या सगळ्यांना आठवड्याला एक सुट्टी असते, असते की नाही? आणि ती जर काढून घेतली तर ते काय करतील? आता मीनाताईंनी सांगितलं की काही घरकामगारांना धमक्या आल्या की जर तुम्ही मोर्चात गेले तर तुम्हाला बघू, आम्ही तुम्हाला काढून देऊ. हेच जेव्हा त्यांची पगारवाढ करायची असते, जेव्हा त्यांचं वेतनाची वाढ करायची असते, जेव्हा त्यांच्या पेन्शनचा प्रश्न असतो, तेव्हा ते पण तुमच्या संघटित होऊन एकत्र येऊन मागण्या करतात, उपोषण करतात. आणि हेच आपल्याला काय म्हणतायत की तुम्हाला आम्ही काढून देऊ. आता इथे मोर्चामध्ये चालत असताना एक ताई मला भेटल्या, त्यांचं वय आहे साठ वर्ष. साठ वर्षामध्ये त्यांनी लहानपणापासून ते घरकाम केलं, त्यांनी अनेकांच्या घरी काम केलं. ते आणि त्यांचे हसबंड आहेत, दोन दोघच लोक आहेत घरामध्ये. त्यांच्या हसबंडला पॅरालिसिस झालंय आणि आज देखील त्यांना चालायला इथे त्रास होत होता, परंतु ते दोन घरांचं काम करतायत आणि त्यांना महिन्याचे तेराशे रुपये मिळतात. ते म्हणत होते की मी दोन वेळा तीन वेळा खेप, दोन तीन खेपा मला कराव्या लागतात दिवसाला, तेव्हा जाऊन मला महिन्याला तेराशे रुपये मिळतात. काय होतं तेराशे रुपये मध्ये? सिलेंडरचा भाव काय झालाय? आपण काय मागतोय की आम्ही जे काम केलंय, आम्ही जे साठ साठ वर्ष राबलोय, तर आता साठाव्या वर्षी आम्हाला काम करायला लावू नका, आणि जर काम करायला तुम्ही लावताय तर आम्हाला योग्य त्याचा मोबदला द्या.
म्हणून आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की हे बघा, जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई देखील दूध पाजत नाही. त्यामुळे आपल्याला रडावं लागेल. रडावं लागेल म्हणजे काय, अक्षरशः रडायचं नाही आपल्याला, आपल्याला जमिनीवरती उतरून आपल्याला आपल्या मागण्या या यांच्यापर्यंत पोहोचवाव्या लागतील. आणि हे कशा पोहोचवायच्या आहेत, कशा पोहोचवायच्या आहेत, तर हे संघटन करून पोहोचवायचं आहे. आज हा मोलकरीण संघटनेचा खूप वर्षानंतर हा मोठा एक मोर्चा नाशिकमध्ये झालेला आहे. याच्याने अनेक मागण्या आपण मान्य करून घेऊ, पण संघर्ष इथे संपणार नाहीये. संघर्ष इथे संपणार नाहीये, कारण ही व्यवस्था जी आहे, जिथे ज्यांच्या घरी आपण काम करतो ते दहा दहा बारा बारा मजल्याच्या बिल्डिंगमध्ये राहतात. दहा दहा बारा बारा मजल्यांचे बंगले आहेत नाशिकमध्ये, मुंबईला जाण्याची पण गरज नाही. नाशिकमध्ये दहा दहा बारा बारा मजल्यांचे बंगले आहेत जिथे फक्त चार लोक राहतात, आणि आपल्या घरात एकाच रूम मध्ये दहा दहा बारा बारा लोक राहतात. ही जी व्यवस्था आहे की ज्याच्यामध्ये लोकांकडे इतका धन ते साठवतात की एका मजल्यावरती दुसरा मजला, दुसऱ्यावरती तिसरा आणि तिसऱ्यावरती चौथा मजला ते बांधतात, आणि आपण आपल्याला खायला अन्न मिळत नाही. ही व्यवस्था आपल्याला बदलावी लागणार आहे, आणि ही व्यवस्था जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत आपल्याला संघर्ष करत राहावं लागणार आहे. इथे तुम्ही खूप मोठ्या संख्येने जमलेले आहात, पुढच्या वेळी याच्यापेक्षा जास्त संख्या असेल. आणि भांडे जे आहेत ते भांडे पुरतं आपल्याला थांबायचं नाहीये. भांडे आपण मागितले होते का? आपण मागितले होते का? आपण मागितलं काय होतं? हे सगळ्यांनी सांगितलं की आपल्या मागण्या काय आहेत. इथे पण सगळं लिहिलेलं आहे की आपली मागणी काय आहे. पंधराशे रुपये आपण महिन्याला मागितले होते का? हे आपल्याला का देत आहेत? याच्यामध्ये यांचं अर्थकारण आहे, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि आपली जी रास्त मागणी आहे त्याच्यासाठी आपण संघर्ष करायला पाहिजे. याच्यासाठी मी खूप खूप सगळ्यांचा सगळ्यात आधी तर आभार मानतो की सगळ्यांनी वेळ काढून इथे येणं तुमचं खूप अवघड असतं, आम्हाला हे मला माहिती आहे. मी माझं इथे येणं, बाकी सगळ्यांचं इथे येणं आणि तुमच्या इथे येण्यामध्ये खूप फरक आहे. तुम्हाला इथे येणं म्हणजे तुम्हाला का ते दोन घराची कामं सोडून यावी लागतात, तुम्हाला घराचं सगळं ते बघून हे करावं लागतं. घरी गेल्यानंतर परत तुमचे घरचे जे आहेत ते परत तुम्हाला हे करणार आहे की काय झालं, काय मिळालं. त्यामुळे ते सगळं त्या सगळ्या गोष्टींना न जुमानता तुम्ही इथे आले. खूप खूप तुम्हाला तुमचं अभिनंदन आहे आणि पुढच्या तुमच्या जे काही आपला संघर्ष आहे त्याच्यासाठी तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम, लाल सलाम.
धन्यवाद. अ, तर तायांनो, अ, ज्या जी संख्या आज आपल्याला अपेक्षित होती ती आज नाहीये, पण पुढचा जो मोर्चा काढू आपण, अजून आपल्या मागण्या अजून आहे, हम्म, तर अजून मोठा मोर्चा काढू तर त्या पुढच्या मोर्चामध्ये अजून आपल्याला मोठी संख्या दिसेल. लागेल, अजून त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागेल की आपल्याला भांडे नकोय. भांडे पाहिजे का इथे कोणाला? आपल्या घरात भांडे घासून घासूनच आपला जीव चाललाय सगळ्यांचा. आपले भांडे घासायचे आणि दुसऱ्यांच्या घरात पण जाऊन भांडेच घासायचे आपल्याला. भांडे पाहिजे का आपल्याला? नाही ना. आपल्याला काय पाहिजे? मुलांसाठी शिष्यवृत्ती पाहिजे, आपल्याला म्हातारपणाची सोय म्हणून आपल्याला पेन्शन पाहिजे. आता हे जे सरकारी कर्मचारी आहे, जे विविध कर्मचारी आहे, त्यांना एक वयाच्या नंतर पेन्शन मिळते, पण आपल्याला आहे का तसा कोणताही लाभ अजून?
आपल्याला आयुष्यभर कामच करायची आहे, पण आपण मागणी काय करतोय की आपल्याला पेन्शन पाहिजे, जगण्यापुरतं तरी पेन्शन पाहिजे. तर ही मागणी आपण कोणाकडे करतोय? सरकारकडे करतोय ना. मग याच्या पुढे जे जे लोक भांड्यांसाठी, म्हणजे आता आधीच्या लोकांना भांडे भेटले, नंतरच्या लोकांचे भांडे बाकी आहे, त्यांची पण आपण मागणी करतो या मोर्चामध्ये की लवकरात लवकर सरकारने भांडी वाटप ही सुरू केली पाहिजे. करतोय ना आपण मागणी? सरकार लवकरात लवकर सुरू करेल याच्यासाठी अजून आपल्याला संख्या पाहिजे, अजून लोक एकत्र आली पाहिजे, सगळ्यांना भांडी मिळणार आहे. सरकार जेव्हा आश्वासन देईल तेव्हा अजून संख्या होईल आपली, बरोबर ना? तर एवढं बोलून मी थांब. त्यानंतर मी आपले आयटकचे राज्याचे अध्यक्ष कॉम्रेड Raju Desale यांना विनंती करते की यांनी मार्गदर्शन करावं.
आज आपण मोठ्या संख्येने खूप दिवसानंतर घरकामगार मोलकरीण संघटनेचा आयटकचा मोर्चा रस्त्यावरती आला. दोन हजार तीन पासून तुम्हाला या नाशिक शहरामध्ये आयटकच्या वतीने संघटित करण्याचा प्रयत्न बावीस वर्षापासून आपण करत आहोत. आपल्या ह्या प्रवासामध्ये महाराष्ट्राच्या सर्व घरकामगारांचं नेतृत्व करणाऱ्या कॉम्रेड बबली रावत या मुंबईहून खास तुम्हाला या ठिकाणी मोर्चासाठी आल्यात. त्यांचं जोरदार टाळ्यांनी पुन्हा एकदा आपण आभार व्यक्त करूया. या मोर्चाच्या निमित्तानं गेले दोन तीन वर्ष आपण कोरोनानंतर पुन्हा एकदा संघटना बांधण्याचा प्रयत्न आपण केलाय. भगिनींनो, तुम्हाला आठवत असेल की आपण दोन हजार अकरा मध्ये या नाशिक शहरामध्ये पाच हजार महिलांनी जेल भरो केला होता. जेलमध्ये जायला जागा नव्हती, आपल्याला मागच्या ग्राउंडमध्ये घेऊन गेले होते. त्याच्यातल्या काही भगिनी आज आलेल्या आहेत, काही आलेल्या नाहीत, काही आपल्यातले निघून गेलेले आहेत. आठवतं ना काहींना? हे बघा आजींना आठवतंय. आणि त्यानंतर आपल्यासाठी कायदा झाला दोन हजार अकरा मध्ये, त्यावेळेस काहींना सन्मान धन मिळालं, काहींच्या मुलांना शिष्यवृत्ती मिळाली. परंतु हा फडणवीस नावाचा जो मुख्यमंत्री आहे, या मंत्र्याला घरकामगारांचं काही चांगलं करायची इच्छा नाही. दोन हजार पंधरा मध्ये मुख्यमंत्री झाला आणि या बाबाने आपल्या सगळ्या योजना बंद करून टाकल्या. त्या योजनेसाठी पैसेच दिले नाहीत. पुन्हा कोरोना आला आणि कोरोनामध्ये आपण जाणीवपूर्वक प्रयत्न केला की आमच्या घरकामगारांना काहीतरी मदत करा, तेव्हा पंधराशे रुपये आपल्यासाठी मदत करायचं जाहीर केलं. परंतु अनेक ताईंचे आपले मोबाईल नंबर बदलून गेले, आधार कार्डला मोबाईल नंबर तुमचे लिंक नव्हते, तरी आपल्या नाशिकमध्ये हजार बाराशे महिलांना पंधराशे रुपये आपण कोरोनामध्ये दोन हजार बावीस ला मिळवून दिलेले आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळ्यांना संघटित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला अभिमानाने सांगावंसं वाटतं की घरकामगारांना संघटित करण्याकरता मीनाताई आढावताई असतील, प्राजक्ता असेल, त्याचप्रमाणे लताताई तुपे असतील, छाया वराडे असतील, आपल्या डोंगरे मावशी असतील आणि सगळे पदाधिकारी ज्यांनी ज्यांनी या मोर्चामध्ये आणि गेले चार वर्ष कष्ट घेत आहेत त्या सर्व तायांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजूया.
आपण ही संघटना कशा करता करतोय? काहींचा गैरसमज होतोय मालकांचा, त्यांना असं वाटतंय की लगेच बोनस द्यावा लागेल. आपण सरकारकडे मागतोय आणि ज्याच्या घरी कामाला जातो त्याला जाणीव करून देतोय. हे काही माणसं आहेत, माणसांना माणसांसारखं वागवायला पाहिजे. आठवड्याची एक दिवस सुट्टी मिळायला पाहिजे, परंतु ती शिस्त कोणी लावायला पाहिजे? ही तुम्ही पण लावायला पाहिजे. मला माहिती आहे की आपण ठरवलं तर हळूहळू काही भागामध्ये शिस्त लागलेली आहे. काहींना एखाद दिवशी दुपारी उशिरा जायला संधी भेटते, काहींच्या घरी एक सुट्टी द्यायला सवय लागलेली आहे, काहींना काही अजून लागलेली नाही. आपले जे घरकामाचे रेट आहेत त्याबाबत सुद्धा आपला अभ्यास सुरू आहे, त्याचे आपण काम करत आहोत. भगिनींनो, आता प्राजक्ताने, मीनाताईने, बबली रावतांनी ज्या मागण्या सांगितल्या त्या सगळ्यात मध्ये महत्वाची मागणी अशी आहे की आपल्याला जसं बांधकाम कामगार मंडळाच्यासाठी करोडो रुपये जमा आहेत, तसेच आपल्या घर कामगारांसाठी सुद्धा शंभर कोटी रुपये तरी आपल्याला कमीत कमी द्यायला पाहिजे आणि त्याच्यातून आपल्या मुलांना शिष्यवृत्ती लागू झाली पाहिजे, म्हातारपणाची पेन्शन लागू झाली पाहिजे आणि अपघात झाला तर पाच लाखाचा विमा सुद्धा आपल्याला भेटला पाहिजे. यासाठी आपला संघटना प्रयत्न करताय. सरकार करेल तेव्हा करेल, पण आपल्या संघटनेने गेले वीस वर्ष शैक्षणिक मदतीसाठी लोकांकडे जाऊन वह्या पुस्तकाची मदत मागून ती तुमच्या काही मुलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे आपण गेले पंधरा सतरा वर्ष करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये मी सर्व तायांना सांगू इच्छितो, प्राजक्ता त्याच्यावरती काम करते आहे. ज्यांचे मुलं दहावी आणि बारावीला आहेत, ज्यांच्या मुली दहावी बारावीला आहेत, त्यांच्यासाठी आपण तीन महिन्यासाठी स्पेशल क्लासेस घेणार आहोत. त्यांना इंग्रजी विषय, गणित विषय जे कठीण जातं त्याच्यासाठी सुद्धा आपण त्यांना शिकवण्यासाठी चांगले शिक्षक देणार आहोत. त्यांना जाण्या येण्यासाठी सुद्धा संघटना खर्च करणार आहे. ही तुमच्या प्रती संघटनेची भावना आहे. आपले मुलं चांगले शिकले तरच परिस्थिती बदलणार आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्या मुलांना चांगले शिकवा. जर मुलांना ऍडमिशनचा प्रश्न असेल तर संघटनेला फोन करा, ऑफिसमध्ये सांगा, प्राजक्ताला सांगा, मीनाताईंना सांगा, वराडेताईंना सांगा, तुपेताईंना सांगा. आपले पदाधिकारी जी जी मदत करता येईल ती ती मदत करण्याचा तुम्हाला प्रयत्न करतील. आणि म्हणून आपल्याला भांडे आपण मागत नव्हतो, पण सरकारला भांडे खरेदी करण्यामध्ये कमिशन भेटतं. तीच भांडे तुम्हाला देतायत ते अकरा हजार रुपये किंमत आहे म्हणतात, मार्केटला गेले की ते पाच सहा हजार रुपयातच मिळतात. परंतु सरकार नावाची गोष्ट आहे, त्यांना मतं पाहिजेत. लाडली बहिणींना सांगितलं पंधराशे देतो, नंतर म्हणे आम्ही एकवीसशे देतो. म्हणून आपण म्हणतोय की एकवीसशे देतायत ना तर आम्ही घ्यायला तयार आहोत, द्या आम्हाला एकवीसशे. म्हणून आपल्याला परत मोर्चा करावा लागेल. आहे का तयारी सगळ्यांची? जर यांनी एकवीसशे रुपये लवकर दिले नाही तर संपूर्ण शहरामध्ये सगळ्या लाडल्या बहिणींना एकत्र करून आपण या आमदारांच्या घरावर जाऊ आणि त्या आमदारांना सांगू, तुम्हाला आम्ही मतदान केलं आणि तुम्ही मात्र आम्हाला एकवीसशे रुपये द्यायचं निवडून आल्यावर सांगितलं होतं, त्याचं काय झालं असं त्या फरांदे ताईला विचारावं लागेल की नाही आपल्याला? यात का विचारायला आपण नाही तर जाईल घाबरून तुम्ही घरी. आपण तिन्ही आमदारांच्या घरावरती एक दिवस जाऊ, नाही तर त्यांच्या भाजपच्या कार्यालयावर जाऊ, एकवीसशे रुपयाचं झालं काय विचारायचं ना, तर आपण नक्की जाऊ. आणि मी आपल्याला विनंती करतो की आपल्या भागामध्ये, आपल्या वस्तीमध्ये आपल्या संघटनेची शाखा म्हणून आपण सुरू करा. सगळ्यांनी एकत्र राहा. आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करतोय की आपले जे अधिकार आहेत ते तुम्हाला कळवावेत, त्यासाठी आपण संविधानाच्या शाखा बांधण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. तुम्हाला कोणतीही अडचण आली तर संघटनेच्या फोनवरती फोन करा, आपल्या ग्रुपवरती कळवा, पदाधिकाऱ्यांना सांगा. या सर्वांसाठी आपण प्रयत्न करू. शेवटचे दोन गोष्टी सांगतो आणि थांबणार आहे. ज्यांचे ओळखपत्र बाकी आहेत त्या संदर्भामध्ये आता आम्ही लेबर कमिशनरलाही भेटणार आहोत. त्याचप्रमाणे ज्यांना भांडीचा जो विषय आहे, जुलै दोन हजार चोवीस मध्ये ज्यांची नोंदणी आधी झालेली आहे, ज्यांच्याकडे ओळखपत्र आहे त्यांना भांडी आता सुद्धा मिळत आहेत. परत ऐका बरं का, ओळखपत्र म्हणजे कोणतं? सरकारचं ओळखपत्र पांढऱ्या रंगाचं, त्याच्यावरती तारीख जुलै दोन हजार चोवीसच्या आधीची असेल तर त्यांना भांडी आत्ताही मिळत आहेत. पण दोन हजार चोवीस जुलै नंतरचे जे ओळखपत्र आहेत त्यांना सध्या भांडी मिळत नाही. म्हणून आज आपला मोर्चा आहे की आम्हाला दिलेल्या सगळ्यांना भांडी मिळायलाच पाहिजेत का नाही? कोणाकोणाचे भांडे बाकी मिळायचे हातवरती करा बरं. म्हणजे ज्यांचे भांडी मिळायचे राहिले ते मोर्चाला आले आणि ज्यांना भांडी मिळाले ते घरीच बसले. बरोबर आहे ना? बरोबर ओळखलं आम्ही. तेच म्हटलं प्राजक्ताला की कोण कोण नाही आलेलं ते आता समजलं आम्हाला. म्हणजे आपल्याला आता यादी करावी लागेल, भांडी मिळणारे घरी आणि न मिळणारे मोर्चामध्ये. असं करून चालेल का आपल्याला? नुसते भांड्याचा विषय नाही आपल्याला. हे बघा आलेत, बघा त्यांना भांडे मिळाले ते सुद्धा आलेत. हा, भांडे मिळालेत पण आलेत. कोण कोण आहेत? आहेत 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 आहेत. चांगली गोष्ट आहे, तुम्ही पण आलेत. मुद्दा तोच आहे, जे मिळतंय ते आपण घेऊया आणि जे मिळवायचंय त्याच्यासाठी संघर्ष रस्त्यावर करूया. हा निर्धार आपल्याला या मोर्चातून करायचा आहे. संजय गांधीची पेन्शन कोण कोण घेतात? वरती करा. एक दोन तीन चार पाच सहा सात दहा. ही पेन्शन ताई पण आहेत मागे. ही पेन्शन चार चार सहा सहा महिने मिळत नाही. लाडली बहिणीची घेतली की ही बंद करून टाकतायत. म्हणून मीनाताईंनी ठरवलेलं आहे की संजय गांधीच्या सर्व पेन्शनरांना एकत्र आपण करणार आहोत. संजय गांधीचे पेन्शनर सर्व गरीब आहेत, दर महिन्याला दहा तारखेच्या आत त्यांना सुद्धा पेन्शन मिळाली पाहिजे. यासाठी घरकामगार संघटनेच्या वतीने आपण या पुढच्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. या सगळ्या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं. आपल्याला पेन्शन संजय गांधी निराधारची असेल, मोलकरणीची पेन्शन असेल तरी कमीत कमी पेन्शन दहा हजार रुपये सगळ्यांना मिळायला पाहिजे. सन्मानधन पंचावन्न वर्षानंतर जे मिळतं ते फक्त दहा हजार मिळतं, ते त्याच्यापेक्षा अधिक मिळावं यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. म्हणून कोणीही न घाबरता ज्यांचं वय साठ झालं, बासष्ट झालं त्यांची नोंदणी होत नाही. आपली मागणी आहे पासष्ट वर्षाच्या पर्यंत काम करणाऱ्या भगिनींचं, मातांचं सगळ्यांची नोंदणी सरकारने केली पाहिजे, हे आपण सरकारला सांगणार आहोत आणि हे निवेदन आता आपण कलेक्टर साहेबांना देणार आहोत. म्हणून सर्व पदाधिकाऱ्यांनी आपण सगळ्यांनी वेळ काढला, मोर्चाला आलात, त्याबद्दल सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि अशीच एकजूट कायम ठेवायची. आज जितक्या महिला इथं आल्या आहेत प्रत्येकाने ठरवायचे माझ्या गल्लीतली कोणती महिला काम करते आणि कोण महिला संघटनेमध्ये आली नाही, तिला आणण्याचा प्रयत्न करा, तिची नाव नोंदणीचा प्रयत्न करा. आणि पुढचा मोर्चा जेव्हा काढू तेव्हा प्रत्येक महिलेकडनं दहा दहा महिला एकत्र आल्या तर आपला दहा हजारचा मोर्चा इथं आपला होऊ शकेल. होऊ शकेल की नाही? किती दिवसांनी करायचा? एक महिन्यांनी करायचा. मी म्हणतो तीन महिन्यांनी करू आपण. आपण सावित्रीबाई फुले जयंतीच्या दिवशी आत्तापासून तयारी लागू. आपण सावित्रीच्या लेखी आहोत ना, हा जिजामातेच्या लेखी आहात, सावित्रीच्या लेखी आहात, भीमाईच्या लेखी आहात. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन सावित्रीबाई फुले जयंतीच्या दिवशी एक मोठं आंदोलन करू आणि सांगू की आम्ही सुद्धा काम करतो, आम्हाला कामगार म्हणून अधिकार भेटला पाहिजे आणि स्वाभिमानाची वागणूक भेटली पाहिजे. कुणावरती अन्याय झाला तरी आपण ऑफिसमध्ये संपर्क साधावा, हे शेवटचं आवाहन करतो. दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि एकच सांगेन की घरकामगारांची आपली एकजूट कायम ठेवा. शंभर टक्के आपण विजयी होणार आहोत. तुम्हाला पेन्शन शंभर टक्के संघटना मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. एकजुटीचा घरकामगार एकजुटीचा, घरकामगारांना पेन्शन मिळालीच पाहिजे. पेन्शन आमच्या हक्काची, अरे कोण म्हणतं देत नाही. धन्यवाद.
एक दोन शब्द बोलते. अं, सगळ्या माझ्या बहिणींना, म्हणजे जसं आता आपला विषय झाला बघा, अं, सगळ्या स्त्रियांना सुपर वुमन सगळ्यांनी ऐकलं असेल.
स्त्रिया नोकऱ्या करतात, दहा ते पाच जसं नोकरीवर जातात येतात, मुलांना सांभाळतात, त्याचं आम्ही खूप कौतुक करतो. पण मला असं वाटतं त्या स्त्रिया फक्त एक कुटुंब सांभाळतात, स्वतःची एक नोकरी सांभाळतात, पण आपल्या समोर बसलेल्या सगळ्या माता भगिनी असे कितीतरी कुटुंब सांभाळून स्वतःचं कुटुंब सांभाळतात. म्हणून तुम्ही सगळ्या जणी सुपर से उपर आहात. आणि म्हणून स्वतःमध्ये असलेला आपण कोणाही पेक्षा कमी नाही. आणि म्हणून यापुढे कुठल्याही मोर्चात जाताना आपल्या हक्कासाठी मला वाटतं आपण सगळ्यांनी पाऊल पुढे चाललं पाहिजे. ताई प्राजक्ताताई असेल, मीनाताई असतील, ते तुमच्यासाठी लढतायत. आपण सगळेजण आपल्या हक्कांसाठी लढतोय आणि हक्कांसाठी लढणं हे गैर नाही. त्याच्यामुळे कुठेही आपल्याला सांगताना की जायचंय मोर्चावर घाबरायचं, त्याच्यामध्ये गरज मला या ठिकाणी वाटत नाही. आणि नक्कीच तीन महिन्यांनी आपण जो करणार आहे त्यामध्ये नक्कीच आपण यापेक्षा जास्त संख्येने येऊ अशा मी शुभेच्छा देते. आणि आपण सगळेजण एक आहोत, सोबत आहोत. धन्यवाद.
अ, आता आपण इथे मोर्चा आज संपवतो. याच्यानंतर आपण अ, हा याच्यानंतर आपण निवेदन द्यायला जाणार आहे. मी ज्या ज्या लोकांची नावं घेते त्या त्या लोकांनी इथे थांबायचंय. हं?
नावाचं घ्या.
मी अ, नावं घेते, त्यांनी थांबायचंय आणि बाकीचे जाऊ शकतात.
राष्ट्रगीत घेऊन समारोप कर.
थांब, जाऊ शकता म्हणजे फक्त हे करतात.
अ, मीनाक्षी डोंगरे, छाया वरडे, लता तुपे, मीना आढाव, मीना.